पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या त्रेसष्टाव्या वाढदिवसानिमित्त सत्तावीस जुलै रोजी सर्वच शिवसैनिक हे अतिशय उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा दिवस साजरा करतात. एक आठवडा आठ ते दहा दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक उपक्रमांनी हे दहा दिवस साजरे केले जातात. जन सर्वसामान्य जनतेचे प्रश्न त्यांना सामा त्यांना अव वेगवेगळ्या पद्धतीची मदत ही केली जाते. या वैभववाडीमध्ये युवा सेनेच्या माध्यमातून सुशांत नाईक यांच्या प्रयत्नाने, वैभववाडीच्या तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांच्या प्रयत्नाने सर्वांनी एकत्रितपणे इथे रक्तदान शिबिर हे आयोजित केलेलं आहे. आपली शाखा जी आहे त्या शाखेमध्येच यावेळेला रक्तदान शिबिर होणार आहे. सकाळी वैभववाडीकरांच्या वतीने दत्त मंदिर येथे आ आठ वाजता अभिषेक उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. नऊ साडेनऊ नंतर रक्तदान शिबिर चालू होईल आणि भैरीभवानी प्रतिष्ठानच्या श्री भैरीभवानी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण काजू कलमांचं वाटप पहिल्यापासून करत आलेलो आहे. मला एक आनंदाची गोष्ट ही आपल्या सर्वांना सांगायची की ज्या वेळेला मी काजू कलमांचा कार्यक्रम सुरू केला त्याच वेळेला मी शब्द दिला होता की त्यावेळेला बरेच शेतकरी माझ्याकडे आले होते आणि म्हणाले की तुम्ही काजू कलम देताय पण आम्हाला काजूसाठी बाजारपेठ मिळत नाही, आम्हाला हक्काची बाजारपेठ मिळवून द्या. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं, शब्द दिला होता की तुम्हाला हक्काची बाजार, तुम्हाला हक्काच्या कारखान्यामध्ये सभासद मी तुम्हाला करीन, जिथे तुम्हाला दुसऱ्या कोणाकडे बाजारात जायची गरज लागणार नाही. तो शब्द आज माझ्याकडनं पूर्ण करण्याचा जो आनंद हा आम्हा सगळ्यांना होतोय. मी दिलेला शब्द आज आपण पुरा करतोय. आज आचारसंहिता संपल्यानंतर जी काही शासकीय प प्रक्रिया होती ती पूर्ण झालेली आहे आणि माझ्या ताब्यात जो आम्ही कारखाना वैभववाडी फोंडा डांबरे फोंडा येथे जो कारखाना आहे तो आम्ही आज ताब्यात घेतलेला आहे आणि तिथे सर्वच जे काही शेतकरी ज्यांनी ज्यांनी काजू कलमं दिली होती त्यांचे आपण फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांना आपण विनामूल्य सभासद करणार आहोत, शेअर होल्डर करणार आहोत. कोणत्याही प्रकारचं त्यांना एक रुपयाही तिथे द्यायचा नाही आहे. जो आम्ही शब्द दिला होता तो शब्द आम्ही पूर्ण करणार. यावेळेपासून ज्या तो कारखाना चालू करणार आहोत त्यावेळेला त्यामध्ये जो काही शेतकरी आपला स्वतःची काजू बी तिथे येऊन देईल त्याला त्या कारखान्याच्या उत्पन्नामध्ये त्याचा समभाग त्याला मिळेल. आता आम्ही प्राथमिक स्वरूपाची साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या विधानसभेमध्ये सहा हजार तीनशे कलमं ही आपण या भागामध्ये देतोय. प्रत्येक जिल्हा परिषद वाईज शेतकऱ्यांना आम्ही बोलवलेले आहेत. त्या जिल्हा परिषद विभाग प्रमुखाकडे आणि आमचे स्वप्नील रावराणे, स्वप्नील धुरी आणि मंगेश लोके, रणजित तावडे, शिवाजी राणे, बंडू सावंत यांच्याकडे ही जबाबदारी दिली आणि प्रत्येक जिल्हा परिषद वाईज हा कार्यक्रम केला जाईल. एकोणतीस तारखेला पहिला कार्यक्रम हा शिवसेनेच्या शाखेजवळ होईल आणि कोकिसरे जिल्हा परिषदेच्या क-, का-, शेतकऱ्यांना त्या दिवशी तिथे प्रत्येक शेतकऱ्याला पाच पाच काजूची कलमांचा वाटप होईल. तसेच रक्तदान शिबिरामध्ये जे काही रक्तदाते येतील त्यांना एक भेट म्हणून युवा सेनेचे आमचे नेते सुशांत नाईक यांच्याकडनं छत्रीचं आणि अल्पोपहाराचं देण्यात येईल. असंच आमच्याकडनं वैभववाडीकडनं वैभववाडीच्या आमच्या माझ्या सर्व सहकार्याने माझ्या माध्यमातून आपण त्यांना काजू कलमाचं एक काजू कलम देणार आहोत. आणि अशा प्रकारे हा उत-, उत्साहामध्ये उद्धव साहेबांचा वाढदिवस आम्ही सर्व साजरे करणार आहोत. तसंच मंगेश लोके यांनी आज पाठपुरावा करून भुईबावडी भुईबावडा घाटाचं पत्र दिलं होतं संबंधित अधिकाऱ्यांना, इथे बोलावलं होतं, परंतु ते जोशी इथले जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी एक खोटा रिपोर्ट हा ठेकेदारांच्या फायद्यासाठी बनवलेला आहे. त्याची त्यांनी प्रत ही मला आत्ताच आम्हाला वाचायला दिली आणि त्या प्रती आम्ही तुम्हाला सर्व देतोय की कशा प्रकारे जनतेची आणि शासनाची फसवणूक केली झाली हा जिवंत उदाहरण या रिपोर्टमध्ये आहे. रस्ता खचलेला आहे, रस्त्याचं काम इतकं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, पण त्याचा कशा प्रकारे रिपोर्ट बनवलेला आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही चौकशीसाठी त्यांना सांगितलं होतं आज आम्ही तुमच्याकडे येतो, आम्हाला हा रिपोर्ट तुम्ही कसा बनवला याची माहिती आम्हाला द्या. परंतु ते अधिकारी इथून इथे आज थांबले नाहीत, पलायन करून निघून गेलेले आहेत. म्हणजे स्वतः अधिकाऱ्यांना उत्तर द्यायला सुद्धा जनतेसमोर यायची इच्छा नाही, अशा प्रकारचं हे सर्व सरकार चाललेलं आहे. हे सरकार हे घटनाबाह्य सरकार आहे, तर ह्या घटनाबाह्य सरकारकडनं कुठलाही जनतेला न्याय मिळणार नाही. तो न्याय देण्यासाठी आदरणीय उद्धव साहेबच मुख्यमंत्री असावे लागतील, महाविकास आघाडीचीच सत्ता आली पाहिजे, तरच आणि तरच फक्त प्रत्येक महाराष्ट्रातल्या जनतेला न्याय मिळू शकतो. कालच्या लोक